आपण या व्हिडिओमध्ये हिंदीची paryayvachi shabd ही अभ्यासपत्रिका म्हणजेच worksheet सॉल्व्ह करणार आहोत. सो हा क्वेश्चन, प्रत्येक क्वेश्चन हा तुम्हाला एक मार्काला येणार आहे. तर चला त्याची आपण प्रॅक्टिस करूया. पहिला क्वेश्चन आहे, निम्नलिखित प्रश्नों के दो दो paryayvachi shabd लिखो. म्हणजे तुम्हाला ह्या शब्दाचे दोन दोन पर्यायवाची म्हणजेच काय, तर त्याचे दोन मिनिंग्स लिहायचे आहेत. पहिला आहे कान, तर कानचं येणार आहे कर्ण किंवा श्रुती. सो तुम्हाला ह्याच्यामधला कुठलाही शब्द देतील, कर्ण देतील, श्रुती देतील, सो त्याचे तुम्हाला दोन अर्थ किंवा दोन paryayvachi shabd लिहायचे आहेत. पक्षीचं येणार आहे विहंग आणि पंछी, पहाडचं येणार आहे भूधर आणि गिरी, अश्व म्हणजे काय तुरंग किंवा घोडा, समुद्राचं काय येणार आहे रत्नाकर किंवा सागर. त्याच्यानंतर आहे हस्तचं येणार आहे हात किंवा कर. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे जो हा तुम्हाला अर्ध्या मार्काला विचारला जाऊ शकतो, म्हणजे हाफ मार्क्स असणार आहे एका याला. तो रेखांकित शब्दों के लिए उचित paryayvachi shabd लिखकर वाक्य दोबारा लिखिए. म्हणजे इथे जे अंडरलाईन केलेला आहे शब्द, सो त्याचा आपल्याला मिनिंग लिहायचा आहे दुसरा, आणि हे वाक्य आपल्याला परत लिहायचं आहे. पहिला क्वेश्चन आहे, नदी के किनारे धोबी वस्त्र धो रहा है. म्हणजे नदीच्या किनारी जो धोबी आहे हा वस्त्र धुत आहे. सो वस्त्राचा दुसरा शब्द काय येणार आहे तर कपडा. मग हे काय होणार आहे रिपीट, नदी के किनारे धोबी कपडा धो रहा है. सेकंड आहे, गीता का कष्ट देखा नहीं जाता. सो कष्टाचा दुसरा दुसरा शब्द काय येणार आहे दर्द किंवा पीडा. मग हे काय येणार आहे, गीता का दर्द देखा नहीं जाता, म्हणजे दि गीताचं जे दुःख आहे किंवा तिचं तिचं जे दुःख आहे किंवा कष्ट आहे हे आपण बघू शकत नाही. थर्ड नंबर आहे, हमें समय पर आलय कार्य करना चाहिए. आलय कार्य म्हणजेच काय, आपल्याला जो होमवर्क दिलेला आहे किंवा आपल्याला जे आपलं जे वर्क आहे ते आपल्याला कंप्लीट केलं पाहिजे. सो ह्याचं काय येणार, आलयचं काय येणार आहे गृह, म्हणजे जे होमवर्क आहे किंवा घ गृहपाठ आहे तो. हमें समय पर अपना गृह कार्य कर लेना चाहिए. फोर्थ नंबर आहे, रंक को भूख से व्याकुल देख मेरा मन पसीजा उठा. रंक म्हणजेच काय, गरीब व्यक्तीला भुकेलं बघून मला खूप असं म्हणजे वाईट वाटलं. सो ह्याचं काय येणार, रंकचं काय येणार आहे दुसरा शब्द हा गरीब आहे. गरीब को भूख से व्याकुल देख मेरा मन पसीज उठा. त्याच्यानंतर पुढे आहे, खगों की कलरव ध्वनी वातावरण को संगीतमय बनाती है. खग म्हणजेच काय, पक्षी येईल, चिडिया येईल किंवा कोणताही पक्ष पक्षीच येणार. सो पंछी की करलव कर कलरवचा अर्थ काय होतो की त्यांची जी चिवचिवाट आहे त्याच्यामध्ये जे वातावरण आहे आजूबाजूचं हे काय होतं एकदम म्युझिकल बनून जातं. सिक्स्थ नंबर आहे, मोहनने अपनी सुता का विवाह धूमधाम से किया. म म्हणजे मोहनने त्याच्या मुलीचं लग्न खूप धूमधडाक्यात केलं. सो सुता म्हणजेच काय तर बेटी, लडकी, काही पण येऊ शकतं याच्यामध्ये. सो लिहिताना कसे लिहिणार, मोहनने अपनी बेटी का विवाह धूमधाम से किया. त्याच्यानंतर दिलेला आहे थर्ड नंबरचा क्वेश्चन अशा प्रकारे देतील तुम्हाला, नीचे शब्द और उनके पर्यायवाची मिल गये हैं. म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे, त्यांचे शब्द पण मिळाले आहेत आणि त्यांचे पर्यायवाची म्हणजे ज्यांचे जे मिनिंग्स आहेत ते पण ह्याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत. उन्हें अलग अलग करके लिखिए. मग आता तुम्ही ह्यांना वेगवेगळं करून लिहा.
सो ह्याच्यामध्ये पहिला काय येणार आहे, शब्द आहे कपडा आणि त्याचा पर्यायवाची म्हणजे मिनिंग्स आहे वस्त्र. सेकंड आहे अध्यापक आणि त्याचा paryayvachi shabd आहे गुरु. त्याच्यानंतर आहे आनंद, आनंदचा पर्यायवाची आहे हर्ष. त्याच्यानंतर आहे पेड, पेडचा आहे वृक्ष. पुढे आहे फूल, फूलचा अर्थ आहे कुसुम. आकाश, आकाशचं येणार आहे नभ. तालचं येणार आहे तालाब आणि आगचं येणार आहे नयन. त्याच्यानंतर फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे, रेखांकित शब्दों के पर्यायवाची रूप से रिक्त स्थानो की पूर्ती कीजिए, म्हणजे फिल इन the blanks करायचे आहेत. नारी के लिए डॅश डॅश शब्द का प्रयोग भी किया जाता है, म्हणजे नारीसाठी दुसरा शब्द कोणता वापरला जातो तर स्त्री, महिला. त्याच्यानंतर सेकंड आहे, साप विषैला होने के कारण डॅश डॅश कहलाता है, म्हणजे सापामध्ये विष असतं म्हणून त्याला काय म्हणलं जातं तर त्याला विषधर म्हणलं जातं. पत्थर को डॅश डॅश भी कहा जाता है, पत्थर म्हणजे दगडाचं दुसरं नाव काय आहे तर पाषाण. कीचड़ में उत्पन्न होने के कारण कमल को डॅश डॅश कहा जाता है, म्हणजे क-, कमल म्हणजेच काय, कमळाचं जे फूल आहे लोटस, त्याला काय म्हणतात तर जलज, का तर कारण ते कीचडमध्ये येतं म्हणून. कहा जाता है पहला सुख निरोगी काया, इसलिए डॅश डॅश का स्वस्थ होना आवश्यक है, म्हणजे असं म्हणतात की पहिलं जे सुख आहे ते निरोगी काया म्हणजे स्वस्थ तुमचं जे शरीर आहे, जे बॉडी आहे ही तुमची निरोगी राहिली पाहिजे. सो कायाचा दुसरा अर्थ काय येणार आहे तर शरीर, त्यामुळे शरीर स्वस्थ होणं गरजेचं आहे. पुढे आहे हनुमानजी को डॅश डॅश पुत्र भी कहा जाता है. सो हनुमानजींना काय म्हणतात तर पवनपुत्रसुद्धा म्हणतात किंवा अंजनी पुत्रसुद्धा म्हणतात. आता गतिविधी आइए स्वयं को जांचे, म्हणजे तुम्हाला किती समजलं आहे हे क हे आपण याच्यातून सांगायचं आहे. पहिल्यांदा अशा पर अशा प्रकारचे तुम्हाला एक ड्रॉइंग्स देतील, सो त्याची तुम्हाला नावं लिहायची आहेत. खाली काय सांगितलं आहे, दिए गए चित्र की सहायता से तीन तीन paryayvachi shabd लिखो, म्हणजे हे जे ड्रॉइंग दिलेलं आहे ह्या चित्राचे आपल्याला तीन तीन मिनिंग्स लिहायचे आहेत. सो हे काय आहे, हे जलद, ह्याला जलद म्हणतात, जलधर म्हणतात आणि मेघ म्हणतात, म्हणजेच काय तर हे ढग आहेत. सो हे काय आहे, सूर्य. सो सूर्याला काय म्हणतात, रवी, दिनकर आणि दिवाकर. त्याच्यानंतर झाडाला काय म्हणतात तर झाडाचे शब्द आहेत, हिंदीमध्ये त्याला म्हणतात तरू, पर्ण आणि पेड. त्याच्यानंतर आहे पुढे आहे हत्ती. सो हत्तीला काय म्हणतात, कुंजर, गज, हस्ती किंवा हाती. त्याच्यानंतर या साईडला दिलेलं आहे, सो इथे तलवार दाखवली आहे, तलवारचे तीन शब्द सांगायचे आहेत. तर तलवारीला तीन शब्द कोणते येतात, खडग, तलवार आणि अस्त्र. त्याच्यानंतर आहे कमल दाखवलं आहे, सो कमलचे दुसरे शब्द काय आहेत, सरोज, पंकज आणि जलाज किंवा कमलही लिहू शकता. त्याच्यानंतर नाग आहे, सो नागाला काय म्हणतात, नाग, सर्प आणि भुजंग. अशा प्रकारे जर तुम्हाला पर्यायवाची शब्दाबद्दल जर तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं तर तुम्ही अशा प अशा प्रकारे तुम्ही त्याची उत्तरं देऊ शकता. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.